पुष्टीपती विनायक जयंतीनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरात शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला. 5000 शहाळ्यांमध्ये दगडूशेठ गणपती बाप्पा विराजमान झालेत. या उत्सवानिमित्त पहाटे गायिका सानिया पाटणकर आणि सहकाऱ्यांनी आपली गायन सेवा गणपती चरणी अर्पण केली.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला. शिवपार्वतीच्या घरी वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी दुर्मती राक्षसाच्या वधार्थ झालेला हा अवतार आहे. वैशाख शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळेस गणेश जन्माची पूजा व अभिषेक झाला. मंदिरामध्ये गणेश याग देखील करण्यात आला. वैशाख वणव्यापासून तमाम भारतीयांचे रक्षण व्हावे, दुष्काळ, पाण्याचे दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या दूर होण्यासोबतच आरोग्य संपन्न भारताकरता दगडूशेठ गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करत शहाळे महोत्सवाला 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य बाप्पाला दाखवण्यात आला. श्री गणेशांच्या विविध लीला स्वरूपात अनेक अवतार पाताळ, पृथ्वी व स्वर्गलोकात झाल्याचे आपल्याला पुराणात सापडते. त्यापैकी एक म्हणजे पुष्टीपती विनायक अवतार. पुष्टीपती विनायक जयंतीनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरात हा शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला होता. दुर्मती राक्षसाने पृथ्वी, पाताळ, स्वर्गलोक जिंकून सर्वत्र विध्वंस चालवलेला होता. त्याचा निपात करण्याकरता पार्वती मातेला दिलेल्या वरानुसार भगवान श्री गणेशांनी विनायक अवतारामध्ये प्रगट होऊन दुर्मती राक्षसाचा वध केला. त्यामुळे वैशाख शुद्ध पौर्णिमेचा दिवस हा पुष्टीपती विनायक जयंती म्हणून साजरा केला जातो. गाभाऱ्यासह सभा मंडपात शहाळ्यांची व वृक्षांची नयनरम्य आरास करण्यात आली होती. पहाटे गायिका सानिया पाटणकर आणि सहकाऱ्यांनी आपली गायन सेवा गणपती चरणी अर्पण केली.
श्री गणेश पुराण व मुद्गल पुराण या ग्रंथांमध्ये या अवताराचा संदर्भ आढळतो. या अवतारामध्ये पुष्टी ही भगवान विष्णूंच्या घरी त्याची मुलगी म्हणून जन्म घेते व श्री गणेश हे विनायक स्वरूपात शंकर पार्वती यांच्या घरी जन्म घेतात. वैशाख पौर्णिमेच्या पवित्र दिवशी श्री गणेशाचा पुष्टीपती विनायक हा अवतार झाला होता. भारतीय संस्कृतीमध्ये वैशाख पौर्णिमेला महत्त्वाचे स्थान आहे. उत्तर भारतामध्ये वैशाखी हा सण याच दिवशी विशेषत्वाने साजरा केला जातो. वैशाख वणव्यापासून देशवासियांचे रक्षण व्हावे, दुष्काळ, पाण्याचे दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या गणरायाच्या कृपेने निर्विघ्न व्हाव्यात या सद्भावनेने शहाळ्यांचा महानैवेद्य दरवर्षी अर्पण करण्यात येतो. तसेच दुसऱ्या दिवशी ससून रुग्णालयातील रुग्णांना या शहाळ्यांचा प्रसाद देण्यात येणार आहे, असेही ट्रस्टतर्फे सांगण्यात आले.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपति मंदिर में आज पुष्टिपति विनायक जन्मोत्सव का आयोजन किया है. भगवान गणेश जी का ये जन्म, ये विनायक अवतार भगवान शिव जी के घर हुआ और देवी पुष्टि उन्होंने भगवान विष्णु जी के घर में जन्म लिया और इन दोनों के नाम से पुष्टिपति विनायक ये दुर्मति राक्षस का वध करने हेतु गणेश जी का जन्म का प्रयोजन हुआ. और गणेश जी को सभी भक्तों की ओर से आज जो नारियल है, जो पानी वाली नारियल है, उसको शहाळे बोलते हैं, उसका महाभोग अर्पण किया है और विभिन्न धार्मिक कार्यक्रमों का आयोजन आज मंदिर में किया हुआ है. सुबह जो सानियाताई पाटनकर जो सिंगर है उनके द्वारा गणेश जी को स्वराभिषेक संपन्न हुआ. अभिषेक, गणेशालय ऐसे धार्मिक विधि यहाँ मंदिर में आज संपन्न होने वाले हैं और गणेश जी के मंदिर को फूलों से सजाया हुआ है. और शाम को गणेश जी की जो क्रिया शक्ति है, कार्यकारिणी शक्ति है, देवी सिद्धि माता, उनका भी सूर्यास्त समय जन्मोत्सव यहाँ हम मनाने वाले हैं.
आज शहाळा महोत्सव श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई जी ह्यांच्यासमोर मला गायन सेवेचा योग आला आणि पहिल्यांदाच हा योग आलेला आहे आणि खरंच आम्ही सगळेजण खूप भरून पावलोय. आज इतक्या सुंदर मुहूर्तावर आज गायन सेवा करायची संधी दिल्याबद्दल सर्व मंडळाचे खूप खूप आभार आणि श्रींचे आशीर्वाद आपल्या सर्वांना पण मिळू देत अशी प्रार्थना.